विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज तहसील कार्यालयात अर्ज छाननीला सुरुवात. काही उमेदवारांच्या चेहऱ्यावर आनंद तर काहींवर नाराजीची छाया. तहसील कार्यालयात आज सकाळपासून उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेला सुरुवात झाली. निवडणूक प्रक्रियेतील हा महत्त्वाचा टप्पा असल्याने कार्यालयात उमेदवार, त्यांचे समर्थक आणि पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छाननी दरम्यान काही उमेदवारांचे अर्ज विना अडथळा मंजूर झाले असून त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले, तर काही उमेदवारांच्या अर्जात त्रुटी आढळल्याने त्यांना दुरुस्तीची नोटीस देण्यात आली किंवा अर्ज नाकारण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी आणि चिंतेची भावना स्पष्ट दिसत होती. प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक विभागाने अतिरिक्त कर्मचारी तैनात केले असून सर्व कागदपत्रांची बारकाईने तपासणी केली जात आहे. उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रांच्या पडताळणीसाठी सतत अधिकाऱ्यांच्या कार्यालयात चकरा मारल्याचे चित्रही पाहायला मिळाले. छाननीनंतर अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होणार असून त्यानंतर प्रचार मोहीम अधिक वेग घेताना दिसेल. संपूर्ण परिसरात निवडणुकीची उत्सुकता आणि राजकीय चर्चांना उधाण आले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.